MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
विलंब शुल्क रद्द केला नाही तर राज्यभरातून लाखो रिक्षा मंत्रालयावर धडकतील, पृथ्वीराज पाटील. महाराष्ट्र राज्य प्रतिनिधी हारून नालबंद, सांगली. केंद्र सरकारची 29 डिसेंबर 2016ची अधिसूचना रिक्षा, टॅक्सी व व्हॅन चालकमालकांचे शोषण करणारीच आहे. योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी प्रमाणपत्राची मुदत संपलेल्या दिनांकापासून प्रतिदिन 50 रुपयांचा विलंब शुल्क आकारणे हा काळा कायदा आहे. तो तातडीने रद्द केला नाही तर राज्यभरातील लाखो रिक्षा मुंबईत मंत्रालयावर धडकतील, असा इशारा काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी आज दिला. परिवहन कृती समितीतर्फे या प्रश्नावर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. त्याचे नेतृत्व पृथ्वीराज पाटील, जिल्हा बंक उपाध्यक्षा श्रीमती जयश्री पाटील, संघटनेचे नेते रामभाऊ पाटील यांनी केले. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोर्चाला सुरुवात झाली. हलगीच्या कडकडाटात मोर्चा निघाला. विलंब शुल्कचा काळा कायदा रद्द करा, केंद्र व राज्य सरकार मुर्दाबाद, शासन आपल्या दारी, वसुली सामान्यांची घरी, आमच्या मागण्या मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. स्वराज्य रिक्षा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ पाटील यांनी विलंब शुल्क कायद्याची माहिती दिली. गरीब रिक्षाचालक या दंडाने पिचून जातील अशी भीती त्यांनी व्यक्त केला. पृथ्वीराज पाटील म्हणाले की 15 दिवसापूर्वी खणागात झालेल्या संघटना बैठकीत काळे झेंडे लावून व्यवसाय करण्याचा निर्णय झाला, परंतु शासनाने त्याची दखल घेतली नाही. एकेकाळी रिक्षाचालक राहिलेल्या मुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचे भान ठेवायला हवे होते. त्यांनाच रिक्षा चालकांच्या दुःखाचं काहीच वाटत नाही, हे आश्चर्यजनक आहे. महापूर, कोरोना संकटात रिक्षा बंद होत्या, या काळात मोठे नुकसान झाले. आर्थिक अडचणीच्या काळात वाहनावरील बंकांचे कर्ज हप्ते, व्याज भरणे कठीण झाले. रिक्षांना मुक्त परवाना वाटप धोरणामुळे व्यवसाय संकटात आहे. सामान्य रिक्षा, टॅक्सी व व्हॅन चालक वैतागला आहे. आता शासनाने योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी शुल्क आकारून जखमेवर मीठ चोळले आहे. एकाला 1.5 लाखाची नोटीस बजावली आहे. हे फारच संतापजनक व गंभीर आहे. हा विलंब शुल्क भरणे शक्यच नाही. तो रद्द व्हावा अशी सर्वांची मागणी आहे.
सांगली जिल्हा रिक्षा, टॅक्सी व वाहन चालक परवाना कृती समितीने एकीची वज्रमूठ बांधली आहे. शासनाने या पावसाळी अधिवेशनात विलंब शुल्क कायदा रद्द करण्याचा निर्णय घ्यावा, अन्यथा राज्यातील रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटनेचा विधिमंडळावर भव्य मोर्चा कृती समितीकडून काढण्यात येईल, असा इशारा त्यांनी दिला. यावेळी शिवसेना ठाकरे पक्षाचे शंभूराज काटकर म्हणाले, रिक्षा व्यवसायाचे प्रश्न माहिती असलेले मुख्यमंत्री प्रश्न सोडवत नाही. हे वसुली सरकार आहे. सरकारला जनरेट्याची ताकद दाखवण्यासाठी शिवसेना उबाठाचा पाठिंबा आहे. यावेळी सतीश साखळकर व विष्णू माने यांनी रस्त्यावरील व न्यायालयीन लढ्यासाठी संघटनेला पाठिंबा दिला. साजिद अत्तार, अभिजित माने जत, वसंत इंगळे कवठेमहांकाळ, महेश बासुटे आटपाडी, हणमंत मंडले खानापूर, नितीन वाघमारे मिरज, किरण कुरकुटे विटा, खंडू कांबळे कासेगाव, शंकर वालकर आष्टा, सागर येसुगडे पलूस, रामचंद्र सोनुले, मल्लिकार्जुन मजगे, अजित पाटील, श्रीधर बारटक्के, बलू घोरपडे, सलीम कुरणे, रमेश सावंत, संजय शिंदे, दीपक दळवी, मुन्ना मालेदार, प्रमोद होवाळे, अमित घाडगे व जिल्ह्यातील विविध तालुक्यातील व शहरी भागातील रिक्षा, टॅक्सी व मॅक्सी चालक मालक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.